हो, ब्राऊन शुगर असो, व्हाईट शुगर असेल, दारू असेल, दादागिरी असो, सर्वांचा मेळवड झाला पाहिजे. कशाने होतं ते दहशतमुक्त शिर्डी निर्माण झाली पाहिजे. दोन नंबरचे धंदे आहे तातडीने बंद करून या ठिकाणी दहशत मोडून काढावा. या ठिकाणी कायम शिर्डी देवस्थानामध्ये परमनंट काम करेल आणि दहा दहा लाख रुपये ह्या कामगाराला शासनाच्या वतीने द्यावा. मत आहे, जो दादागिरी करेल त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे.
शिर्डीतील दुहेरी खून प्रकरणानंतर विविध नेत्यांनी शिर्डीतील गुन्हेगारी आणि दहशत मोडीत काढण्याची मागणी केली असून माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर पीडित कुटुंबाची भेट घेतली व त्यांना भरीव मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी बोलताना माजी खासदार लोखंडे यांनी शिर्डीत ब्राऊन शुगर, व्हाईट शुगर, दारू, दादागिरी हे सर्व मोडीत काढण्याची गरज असल्याचं सांगत दादागिरी करणाऱ्यांचा थेट एन्काउंटर केला पाहिजे असं म्हणत शिर्डीच्या ग्रामसभेत जे काही निर्णय होतील त्यास माझा पाठिंबा असल्याचं सांगत पीडित कुटुंबाला शासनाकडून दहा लाख रुपये मदत आणि कुटुंबातील एका व्यक्तीला साईबाबा संस्थांमध्ये कायम सेवेत सामावून घेण्याची मागणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलंय.
या शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी देशातून लोक येतात आणि शिर्डीतले जे गावकरी आहेत, श्रद्धालू आहे, मदत करणारी भूमिका आहे. पण माझं एक मत आहे, हे दादागिरी आणि हुकुमशाही आहे, त्यामध्ये जे क्राईम वाढतोय, शासनाने तातडीने कारवाई करून हा जो दादागिरीचा मोड आहे, काल दोन खून झाले, गरीब लोक आहेत, कामगार होते, त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला त्यांनी पुढं इथून पुढं शिर्डीमध्ये शांतता निर्माण करण्यासाठी शासनाने कठोर कठोर कारवाई केली पाहिजे. आणि माझी एक दुसरी मागणी आहे की हे निरापराध जे कामगार होते शिर्डीचे, त्यांना न्याय देण्याच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असतील, यांच्याकडे मी मागणी करणार आहे की खास बघून हे गरीब क- कामगार होते, त्याला एक एकाला वीस हजार पगार आहे, एकाला चाळीस हजार पगार आहे, परंतु त्या कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. शासनाने तातडीने दहा लाख रुपये शासनाच्या वतीने त्यांना मदत झाली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कुटुंबावर जो आघात झाला आहे तो आघात न भरणार आहे, पण त्या कुटुंबातला एक व्यक्ती श- राज्य शासनाने शिर्डी देवस्थानाला आदेश करून त्या ठिकाणी परमनंट नोकरी त्या ठिकाणी घेतले पाहिजे. त्या संदर्भात राज्याच्या तिन्ही नेत्यांना मी भेटून ती मागणी करून त्या कुटुंबातला एक व्यक्ती कायम शिर्डी देवस्थानामध्ये परमनंट काम करेल आणि दहा दहा लाख रुपये ह्या कामगाराला शासनाच्या वतीने द्यावा. आणि ह्या ठिकाणी जे दादागिरी आहे, जे दोन नंबरचे धंदे आहे, तातडीने बंद करून ह्या ठिकाणी दहशत मोडून काढावा. या ठिकाणी राज्याच्या तिन्ही नेत्यांना मी विनंती करून या ठिकाणी बोंबोड करण्यासाठी शासन खास माजी खासदार म्हणून मी शिर्डीच्या लोकांचा जो आज उद्या आज संध्याकाळी जो कार्यक्रम आहे त्याला उद्या उद्या ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेला माझा पाठिंबा आहे आणि जे ग्रामसभा ठरवेल त्याबद्दल मी त्यांच्या बरोबर राहणार. हो, ब्राऊन शुगर असो, व्हाईट शुगर असेल, दारू असेल, दादागिरी असो, सर्वांचा मेळवड झाला पाहिजे. कशाने होतं ते दहशतमुक्त शिर्डी निर्माण झाली पाहिजे. बाबाचे भक्त देशात विदेशातून आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येतात. बाबावर श्रद्धा आहे आणि ही दादागिरी जर चालली तर लोकांचा विश्वास उडेल. म्हणून मी राज्य शासनाकडे मागणी करतो ही दादागिरी कोणत्याही पक्षाचा असो, कोणताही कार्यकर्ता असो, त्याचा बिमोड करण्याची भूमिका शासनाने ठेवली पाहिजे आणि ती राज्य शासनावर आमचा विश्वास आहे की तातडीने कारवाई करून या शिर्डी दहशतमुक्त करतील, हा आम्हाला विश्वास आहे. माझं मत आहे, जो दादागिरी करेल त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे, कारण दहशत ही आहे बिमोड करण्यासाठी आहे. पोलिसांचा वचक आरोप्याला राहायला पाहिजे, त्या संदर्भात पोलीस कारवाई करेल ही आशा आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.